निवडणुकीदरम्यान बेहिशेबी पैसा आणि गुप्त पक्षनिधी याला पायबंद घालण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगानं केंद्र सरकारकडे काही महत्त्वपूर्ण शिफारसी केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं राजकीय पक्षांना 2000 किंवा त्याहून अधिक रुपयांचा निधी देणगी स्वरूपात स्वीकारताना त्याचा स्रोत उघड करावा लागेल. पूर्वी 20,000 रुपयांपर्यंतच्या पक्षनिधीसाठी देणगीदारांची नावं उघड करावी लागत नव्हती. याशिवाय सध्या एक उमेदवार दोन वेगळ्या ठिकाणांहून निवडणूक लढवू शकतो. मात्र त्यात सुधारणा करण्याची निवडणूक आयोगाची शिफारस आहे. त्यामुळे उमेदवाराला एकाच ठिकाणाहून निवडणूक लढवता येईल किंवा दोन ठिकाणांहून निवडणूक लढवल्यास त्याला योग्य ती रक्कम सरकारी खजिन्यात भरावी लागेल. सबळ लोकशाहीसाठी निवडणूक आयोगाच्या शिफारसीवर विविध राजकीय पक्षांचं मतैक्य होणं आवश्यक आहे. भाजपानं निवडणूक आयोगाच्या शिफारसीचं स्वागत केलं आहे. या अनुषंगानं लोकप्रतिनिधी कायदा आणि निवडणूक सुधारणा याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक संजय व्हनमाने आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. संजयजी नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. विमुद्रीकरणानंतरचा हा जर आपण 1.5 महिना पाहिला तर त्यात बेहिशेबी संपत्ती किंवा काळा पैसा बाहेर आणण्यासाठी अनेक प्रयत्न सरकारकडनं होत आहेत आणि त्यानंतर आता निवडणूक आयोगाने ह्या ज्या शिफारसी केल्या, मुळातच निवडणुकीच्या दरम्यान जो खर्च होणारा बेहिशेबी पैसा असेल किंवा जो पक्षनिधी, सामान्य नागरिकांच्या मनात हा प्रश्न पहिल्यापासून होता की ह्या एवढ्या प्रकारचा निधी उपलब्ध कसा आणि कुठे होतो आणि त्यातून ही पारदर्शकता दाखवण्याबद्दल जी शिफारसी आहेत, काय वाटतं आपल्याला विश्लेषक म्हणून?
नाही, निश्चितच चांगलं पाऊल आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने जी शिफारस केली आहे. म्हणजे जर मतदारांना त्यांच्या प्रत्येक हिशोबाचा जर प्रत्येक व्यवहाराचा किंवा ते जे काही गोष्टी करतात त्याचा हिशोब द्यावा लागणार असेल तर सरकार म्हणून जे राजकीय पक्ष सरकारमध्ये बसले तर त्यांना याबाबतचं बंधन का असू नये, तर हे निश्चितच स्वागतार्ह पाऊल आहे.
बरोबर बरोबर. पण त्याची संजयजी व्यवहार्यता आपण ज्याला म्हणतो की मुळातच आता एक साधा नगरसेवकाची निवडणूक असेल किंवा त्यांचे वाढदिवसाचे राजकीय सगळ्या पक्षातले आले प्रतिनिधींचा आपण जे पाहतो तो जो खर्च असतो तर प्रत्येकाच्या मनात हा विचार येतोच.
बरं,
पण त्यामध्ये आता त्याचा स्रोत जाहीर करणं किंवा जो खर्चाचा तपशील त्या बाबतीचा त्यात मग आयकर विभाग येईल, त्या बाबतीत ऑडिटर येईल, हे व्यवहार्य कितपत आहे आणि कशा प्रकारे पुढचं, कारण ही शिफारस आहे जरी आता सत्ताधारींनी स्वागत केलेलं आहे.
शिफारस आहे, बरोबर. ती स्वागत केले कारण त्यांनाही माहिती आहे की स्वागत केल्यानंतर अंमलबजावणी प्रत्यक्षात ती शिफारस अस्तित्वात येणं आणि त्याची अंमलबजावणी होणं याच्यात बऱ्यापैकी फरक आहे.
हो,
वास्तविक आपण जर बघितलं तर आज खासदार आणि आमदार या निवडणुका सोडा, पण साधी नगर सेवकाची जरी सुद्धा निवडणूक असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा काही कोट्यवधी रुपयांचा खर्च होतो.
सेवकाचे
अनेकदा राजकीय पक्षांनी जाहीररित्या स्टेजवरून सुद्धा याची कबुलीच एक प्रकारे दिली आहे.
हो.
त्याच्यामुळे मला वाटतं की निवडणूक आयोगाने खर्चाचा जी मर्यादा आहे ही मर्यादा जर आपण वाढवली, म्हणजे ताक घ्यायला जायचं आणि उगाच भांडं लपवायचं अशी परिस्थिती न करता हीच मर्यादा जर वाढवली तर ॲक्च्युअल त्यांचा जो खर्च होतोय तो खर्च सुद्धा त्या पद्धतीने करता येईल आणि ही जी लपवालपवी आहे ही जर काय ही थांबवता येईल असं मला वाटतं.
संजयजी, कुठे आयकर विभाग किंवा याचा त्यांच्यावरही जबाबदारी समजा आली किंवा जर ऑडिट झालं या सगळ्या याचं किंवा प्रत्येक खर्चाचा तपशील दिला जातो आणि आता त्यांनी म्हटलं की पूर्वी 20,000 होता, 2,000 पेक्षा सुद्धा देणग्या जर असतील त्याचं सुद्धा तुम्हाला हे करायला लागेल.
त्याबद्दल काय वाटतं?
मला वाटतं पाऊल यांचं योग्य आहे, पण पुन्हा एकदा आपण अंमलबजावणीकडेच येऊ की जे पक्ष सत्ताधारी पक्ष, जे राजकीय पक्ष सत्तेत बसलेले आहेत, तर अशा लोकांकडून जर आपण बघितलं तर या सर्व यंत्रांचा गैरवापर त्यांच्याकडनं का होणार नाही? विरोधकांनाच त्यांनाच हिशोब द्या आणि सत्ताधारी जे सत्तेतले पक्ष आहेत त्यांचा हिशोब मात्र जे आयकर अधिकारी असतील, जे सीबीआयचे अधिकारी, विविध तपास यंत्रांचे अधिकारी असतील, त्यांना जर त्यांचा प्रभाव, त्यांचा दबाव का असणार नाही? त्याच्यामुळे हे कितपत व्यवहार्य आहे, मला वाटतं याची अंमलबजावणी कशा पद्धतीने चौकट बनवली जाते आणि ती व्यवहार्यता तपासून ती योग्य आहे की नाही हे बघून जर करता आलं तर हे शक्य आहे, पण प्रॅक्टिकली मला वाटतं फार अशक्य वाटतंय मला.
यापूर्वी तुम्ही तुमच्या लेखातनं वगैरे पण उल्लेख केला, तर ह्यापूर्वी अशा निवडणूक आयोगाच्या काही शिफारशी होत्या, त्या कालांतराने त्याच्यात परत सुधारणा करण्यात आली, परत हे आले. या बाबतीत काय वाटतं, काय त्यांचं पाऊल असेल?
म्हणजे आपण जर बघावं की 2006 साली ज्याला सर्वप्रथम मनमोहन सिंग पंतप्रधान असताना निवडणूक आयोगाने याबाबतची शिफारस केली की गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या असलेल्या जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती बंदी आणण्याकरता.
हो
मात्र याच्या वेळेला सुद्धा जाणीवपूर्वक 2-3दा सांगितल्यानंतर सुप्रीम कोर्टाला सांगावं लागलं होतं की दाऊद इब्राहिम असेल, अबू सालेम असेल, यासारखी लोक ज्यावेळेला राजकारणात येतील त्यावेळेला तुम्ही हे पाऊल उचलणार का?
हो,
आणि मग त्याबद्दल शिफारशीचा अंमलबजावणी झाली होती.
बरोबर
मात्र काही कालांतराने त्याच्यामध्ये पुन्हा घटना दुरुस्ती करून त्याच्यातले परत ती बोथट करण्यात आली. म्हणजे जर तुम्ही योग्य पद्धतीने कळवलं निवडणूक आयोगाला, त्या कळवण्यामधला वेळ हा वेळ निघून जायचा. तुम्हाला जर एखाद्या कोर्टाने शिक्षा दिली तर वरच्या कोर्टाकडे जायचं, तिकडे अपील करायचं आणि त्यांचा निर्णय पेंडिंग असेपर्यंत तुम्ही परत सत्तेमध्ये किंवा त्या पदावरती राहू शकता. तर अशा ज्या पळवाटा प्रत्येक वेळेला काढल्या जातात त्याच्यातनं कितपत याच्यातनं फायदा होईल शक्यता कमी.
बरोबर आहे. संजय, दुसरा एक मुद्दा याच्यात की मनी लॉन्ड्रिंगचं पण आपण ऐकतो या याच्यात, अशा प्रकारे याच्यात सुद्धा काही बेहिशेबी संपत्तीचं अमाप असेल तर मनी लॉन्ड्रिंगचा एक त्याच्यात हे होतो, त्याविषयी याच्यात काही तरतूद होऊ शकते असं वाटतं आपल्याला की ह्याला आळा घालण्यासाठी?
निश्चित मला वाटतं निश्चितच तरतूद होऊ शकते, कारण राजकारणी आणि बऱ्याचदा बेहिशोबी जो त्यांच्याकडे पैसा आहे तो हा कुणाकडे कुणाच्या तरी माध्यमातून पळवला जातो, तो ठेवला जातो, तो वापरला जातो.
हो,
तर अशा काही लोकांना या यंत्रणेच्या टाचेखाली आणण्याकरता अशा पद्धतीचं कलम त्याच्यामध्ये अंतर्भूत केलं जाऊ शकतं.
आत्ताच्या शिफारसीत इतर शिफारशींवर जर आपण नजर टाकली तर एकच उमेदवार दोन ठिकाणांहून जर निवडणूक लढवतो याबाबत जे लोकप्रतिनिधी कायद्यातल्या तरतुदी आहेत आणि ह्या कुठल्या सुधारणा अपेक्षित आहेत निवडणूक आयोगाला?
म्हणजे आता आपण बघाल तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दोन ठिकाणांवरून निवडणुका लढवल्या.
हो हो,
निवडणूक आयोगाला तेच म्हणायचं, याच्या मागचा त्यांचा अर्थ अभिप्रेत असा आहे की दोन ठिकाणी निवडणुका लढवल्यानंतर प्रत्यक्षात नंतर तुम्हाला एकाच मतदारसंघाचं नेतृत्व करता येतं. अशा वेळेला त्या दोन्ही ठिकाणी झालेला खर्च आहे तो खर्च कोण, म्हणजे निवडणूक आयोगाचा त्या ठिकाणी अधिकारी नेमणं, पोलबूथ उभं करणं, पोलीस बंदोबस्त लावणं, हा सगळा खर्च वाया जातो. याला कुठेतरी आळा बसावा याच्याकरता ही शिफारस आणि ही योग्य आहे.
राजकीय पक्ष आणि उमेदवारांची संख्या की राजकीय पक्षसुद्धा वारेमाप आपल्याकडे रिजनल पार्टीचंच खूप तसं प्राबल्य आहे आणि साऊथमध्ये जर तुम्ही बघाल आणि उमेदवारांची वाढती संख्या, प्रत्येकाला लढवायची त्यासाठी नवीन पक्ष स्थापन केला जातो, यावर नियंत्रण मिळवण्याबद्दल निवडणूक आयोगाच्या वेळोवेळी काही शिफारशी आल्या होत्या?
मला वाटतं शिफारसी तर बऱ्याचदा आल्या आहेत, पण हे प्रॅक्टिकली मला वाटत नाही की याच्यातनं काही शक्य होईल, कारण याच्यातनं परत राजकीय पक्षांचा ओरड सुरू होईल की आमचा आवाज दाबला जातोय, आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळत नाही. त्याच्यामुळे हे कठीण वाटतंय मला.
बरोबर. नुसतं की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा धर्म, पंथ, भावनिक आवाहन करणं, संवेदनशीलता निर्माण करणं ह्या प्रकारच्या अनेक गोष्टी वापरल्या जातात. निवडणुकीचं तंत्र प्रगत होते, मार्केटिंगचं हे आहे, पण ह्यासाठी जे आपण आवाहन केलं जात आहे त्यात कुठेतरी आळा घालता येईल की एक सक्षम लोकशाहीच्या दृष्टीने प्रत्येक नागरिक सुजाण आहे या बाबतीत, तो सजग आहे.
बरोबर आहे. मला वाटतं बरोबर सजग आहे. मला वाटतं हे अत्यंत योग्य पाऊल आहे जर अशा पद्धतीने काही चौकट आखायचा प्रयत्न झाला तर. पण मला वाटतं याच्यावरती एखाद्या यंत्रणेवरती अवलंबून राहण्यापेक्षा लोकांनीच जर इमोशनल ब्लॅकमेलिंग होणं सोडून दिलं आणि त्यांनी जर सतत विवेकबुद्धीने विचार करायला जर सुरुवात केली तर ह्या गोष्टी आपोआप होतील.
बरोबर. आत्ता जी राजकीय परिस्थिती आपण जर बघितला की एक थोडा वेगळा प्रश्न आहे, पण विमुद्रीकरणानंतरचा 1.5 महिना आहे, प्रत्येक राजकीय विश्लेषकाच्या दृष्टीने पण एक अभ्यासाचं एक हे आहे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या की जनधन योजना आणली, त्यामध्ये बँकिंगची व्याप्ती वाढवली, त्यानंतर इन्कम डिस्क्लोजर स्कीम आणली, असं करत करत ते आले आणि मग 500-1000च्या नोटा बंदी आली, त्यानंतर येणारं GST आहे.
बरोबर, GST.
ही जी एक सुसूत्रता आहे या सगळ्याची, त्याचं एक विश्लेषक म्हणून तुम्हाला एक समाज म्हणाला तर काय परिणाम आत्ता दिसतोय तुम्हाला?
बरोबर. नाही, आत्ता या क्षणाला जर आपण बघाल तर ज्या पद्धतीने दर दिवसाला वेगवेगळ्या योजना आणायच्या आणि परत त्याच्यामध्ये बदल करायचे, त्याच्यामुळे पूर्णपणे गोंधळाची परिस्थिती आता संभ्रम लोकांमध्ये दिसून येतोय.
संभ्रम एक.
आणि लोक जर तुम्ही सर्वसामान्य लोक बघाल तर ही एखाद्या गोगलगाईप्रमाणे असतात. तर जरासा जरी धक्का बसला तर ते पुन्हा त्यांच्या शेलमध्ये जाऊन परत यायला 2-2, 3-3 महिने तो छोटा प्राणी घेतो.
हा.
लोकांना जर अशा पद्धतीचं बेभरवशाचं जर परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यातनं जर जावं लागत असेल तर त्यांच्यावरती त्यांना हा विश्वास परत त्यांच्यामध्ये निर्माण करून परत ही एक अर्थकारण आपलं परत रुळावरती आणण्याकरता बराच कालावधी जाऊ शकतो.
हो,
त्याच्यामुळे निर्णय योग्य असला तरी त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली नाही तर याच्यामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात असं मला वाटतं.
बरोबर. निर्णय योग्य सगळ्यांना वाटतं, अंमलबजावणी त्याचा निश्चित तेही एक आहे.
पण त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. ती नाही झाली तर मग अनेक लोकांना सरकार, उद्या लोकांची जबाबदारी नाही की अर्थकारण किंवा इकॉनॉमी वेळेवरती आणणं, ती सरकारचीच आहे.
हा, बरोबर आहे,
पण सरकारला सुद्धा लोकांकडनं जर सहभाग नाही मिळाला तर सरकारला सुद्धा कठीण जाईल ते.
निश्चितच बरोबर आहे. आणि कुठे जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपली आहे, त्याला कुठल्याही प्रकारे हे होता कामा नये.
मोठी लोकशाही असलेलं आपला. बरोबर आहे.
संजयजी, आज आपण 9:30च्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.